नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे shetkari Mitra cow palan. मित्रांनो, आपण आपल्या सेवेमध्ये अशाच नवनवीन दुग्ध व्यावसायिकांच्या यशोगाथा म्हणा किंवा मुलाखती म्हणा घेऊन येत आहोत. आणि आज अशीच एक मुलाखत आपण थोडी आगळी वेगळी पद्धतीची मुलाखत आपण आपल्या सेवेमध्ये घेऊन येत आहोत. कारण याच्या पाठीमागे आपण म्हशींचं दुग्ध व्यवसाय बघितला आहे आपल्या चॅनलवरती, HF गायींचा सुद्धा बघितलेला आहे. परंतु आजची मुलाखत म्हणजे गीर गायींपासून जे दुग्ध व्यवसाय आहे त्याची एक स्पेशल मुलाखत आपण आपल्या व्ह्युअर्ससाठी घेऊन आलेलो आहोत. आणि आपण बघू शकता की सगळ्या आपल्या ह्या गोठ्यावरती गीर गायी आहेत आणि आपले जे हे गीर गाय गोठ्याचे मालक गणेश भाऊ देशमुख साहेब, तर यांच्याकडे सगळ्या गिरगाई आहेत आणि गिरगाईपासून हे दुग्ध व्यवसाय करतात. तर सगळी सखोल माहिती आज आपण त्यांच्याकडून घेऊन जाणार आहोत. तर व्हिडिओला सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आज आपण सायगाव या गावामध्ये आहोत आणि गणेश भाऊ देशमुख यांच्या गोठ्यावरती आहोत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण सखोल माहिती. नमस्कार गणेश भाऊ देशमुख, सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे आणि सर्वप्रथम आपलं नाव आणि संपूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव गणेश बबनराव देशमुख, गाव सायगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर या गावातले आहेत.
बरं, संभाजीनगर. तर गणेश भाऊ, मला एक सांगा की मी बऱ्याचशा मुलाखती आमच्या चॅनलवरती घेतलेल्या आहे, जसं HF गायींचे घेतले आहे, म्हशींचे घेतले आहे, परंतु आपलं एक जरा वेगळंच दिसतंय मला की गीर गायीपासून आपण दुग्ध व्यवसाय करतात. तर ह्याच्यापासून काय आपल्याला म्हणजे गिरगाईपासूनच गिरगाईच का निवडावी असं का वाटलं?
सुरुवातीला आम्ही HF गाईचं केलं तर HF गाई आजारी पडत्यात, म्हशीचं सुद्धा दूध कमी निघतं, पण गिरगाईचं दूध बी भरपूर निघतं आणि त्याच्यापासून माणसाच्या वैयक्तिक शरीराला फायदा आहे. अशा हिशोबाने आम्ही घरच्यासाठी एक गिरगाय आणली होती, तिच्यापासून मग सगळ्या गाई तयार केल्या आहेत आपण. हा वैयक्तिक. आणि आपले सगळे दुधाचे उकडे आहेत, हे सगळे गिरगाईचे आहेत. हां.
तर म्हणजे तर हे जे गिरगाई आहेत तर एकूण किती गायी आहेत साहेब आपल्याकडे?
आपल्याकडे सध्या 9 गाई आहेत गिरगाईमध्ये.
बरं, 9 गायापासून आपलं जे दूध कलेक्शन आहे, रोजचं कलेक्शन
त्याच्यात काही गाभण आहेत, काही ताजे वेळले आहेत. तर सध्या कलेक्शन 60 लिटरचं कलेक्शन आहे सध्या दिवसाकाठी.
दिवसाकाठी. बरं.
हां.
तर एकूण 9 गाई गिर गाई, एकूण 9 गिरगाई आहेत गणेश सराकडं आणि त्याच्यामधल्या काही येलेल्या आहेत, काही गाभण आहेत. असं एकूण दिवसभराचं दूध संकलन हे 60 लिटर दिवसभर दररोजचं संकलन दूध संकलन त्यांचं आहे. तर गणेश सर, आम्हाला एक असं सांगा की हे जे दूध आहे तर आपण डेअरीला टाकता का उकडे आहे का काय?
आपल्या याच्यातले 50 लिटरचे उकडे आहेत आणि बाकीचं डेअरीला टाकीत होतो आम्ही. 10 एक लिटर आपलं डेअरीला राहतं नाही म्हणून शिल्लकमध्ये.
बरं
हा, उकडे आहेत ते सगळे 60 रुपये लिटरने उकडे आहेत.
बरं, 60 रुपये प्रति लिटर.
हा,
अच्छा अच्छा. तर 60 रुपये हे प्रति लिटर प्रमाणे दुधाचे त्यांचे उकडे आहेत पैठणमध्ये. पैठण इथून 1, 2, 4, 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि हे 60 रुपये लिटर म्हणजे म्हशीचं सुद्धा 60 रुपये लिटर आणि गिरगाई असल्यामुळे गिरगाईचं सुद्धा 60 रुपये लिटर. हा काय प्रकार आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकं.
हे दूध म्हशीपेक्षा माणसाला शरीरासाठी पौष्टिक असल्यामुळे मारवाडी लोक, ब्राह्मण, जे उच्च शिक्षित लोक आहे, शिक्षक लोक यांना हे दुधाची आवड असल्यामुळे म्हशीच्या रेटमध्ये हे दूध घेतात बाई. हा, बाकीच्या भागामध्ये दूध 100 रुपये लिटरने चालू आहे, पण आपल्या भागात याचं मार्केटिंग नसल्यामुळे हे 60 रुपयांनी द्यावं लागत त्या लोकांना. तर बाकीकडे 70 रुपये, 80 रुपये, कुठे 100 रुपये असे रेट चालू आहेत. गिरगाईच्या दुधाला मागणी भरपूर आहे.
मित्रांनो, गिरगाईचं दूध हे शरीरासाठी आपल्या अतिउत्तम मानलं जातं. आयुर्वेदामध्ये सुद्धा अतिउत्तम हे गिरगाईचं दूध शरीरासाठी मानलं जातं. आपल्या बरेचसे काही आजार जे असतात ते सुद्धा बरे होण्याचं प्रमाण फार काही जास्त असतो गिरगाईंच्या दुधामध्ये. त्यासाठी म्हशीच्या रेटमध्ये 60 रुपये लिटरप्रमाणे उकड्याला हे दूध विक्री होत आहे पैठणमध्ये. गणेश सरांचं म्हणणं असं आहे की दुसरीकडं 100 रुपये प्रति लिटरनं हा गिरगाईचं दूध विकलं जातं, परंतु आपल्या इकडं आमच्या पैठणमध्ये थोडीसं माहिती थोडं अजून कमी असल्यामुळं हे 60 रुपये प्रति लिटर अशा प्रमाणे विकावं लागतं. तर सर, हा दुग्ध व्यवसाय हा आपण कधीपासून सुरू केला?
हा दूध व्यवसाय आमच्या वडिलापासून चालू होता, त्याच्यानंतर आता आम्ही करतो आता.
बरोबर.
हा,
वडिलापासून अगोदर काय होतं वडिलापासून?
अगोदर जर्शी गाई होत्या सगळ्या आमच्याकडं.
जर्शी.
फक्त एक गाय घरी दूध खाण्यासाठी गिर गाय राहायची घरच्या मुलांसाठी त्यासाठी.
बरं.
त्या गाईवरून आपला काही अनुभव आल्यामुळं आपण सगळ्या टोटल गिर गाई घेतल्या आहेत. आम्ही गाई घेतोत पण आणि विकतोत पण, दोन्ही बी काम चालू आहे आमच्याकडं.
जर्शी किती वाटतं समजा
जर्शी आमच्याकडे जवळजवळ 20 गाई होत्या जर्शी सुरुवातीला. 250 लिटरपर्यंत दूध घातलं आम्ही जर्शीचं.
जर्शीचं?
हा,
मग त्याच्यामध्ये काय तुम्हाला असं काय वाटलं की बाबा आपल्याला पुरत नाही म्हणून?
आणि पुरत नाही म्हणजे त्यात खर्च जास्त व्हायला लागला.
अच्छा.
गाई आजारी पडण्याचं प्रमाण जास्त आहे जर्शीचं.
हं, हं, हं.
हा, पुन्हा डेअरीवाल्याच्या भरोश्यावर डेअरीचे रेट कमी जास्त होते, तसे हे रेट आपले फिक्स आहे इकडं.
हं, हं.
हा
उकड्याला पुरत.
हा, उकड्याला पुरतं दूध टाकायला.
हं, हं.
डेअरीचे रेट कमी जास्त झाले की इकडे दुधात कमी जास्त पैसे होते. हा,
तर गणेश सर, आम्हाला एक सांगा की आपण जर्शी गायींचं तुमचे वडील दुग्ध व्यवसाय करत होते, त्यावेळेस तुम्ही 60 किती दूध टाकलं त्यावेळेस? 250 लिटर दूध, 250 लिटरपर्यंत मित्रांनो त्यांच्या वडिलांनी जर्शी गायींचं, HF गायींचं दूध टाकलेलं आहे. परंतु गणेश भाऊंनी निर्णय घेतला की आपल्याला गिरगाय आहे त्याच्यापासूनच आपल्याला दुग्ध व्यवसाय सुरुवात करायची. आणि जर्शी गाईच्या दुधामध्ये पुरत नसल्यामुळं त्यांनी हा पर्याय निवडला की गिरगाय आपण सांभाळू आणि गिरगायापासून दुग्ध व्यवसाय सुरुवात करू. तर गणेश भाऊ, ज्या ज्या वेळापासून समजा तुमच्या वडिलांनी दुग्ध व्यवसाय हा म्हणजे थोडा जर्शी गायांचा तुम्ही सोडला आणि ज्यावेळेस तुमच्या लक्षात आलं की गिरगायमध्ये आपल्याला थोडं परवडतंय, तर गिरगाई तुम्ही सांभाळ करता याला किती वर्ष जवळपास झाले?
गिर गाईला जवळजवळ 10 वर्ष होऊन गेले आमच्याकडं आता.
अच्छा, 10.
हा, 10 वर्षाच्या पुढं झाली गिर गाईला आपल्याकडे, कंटिन्यू गिर गाई असतात.
तर गणेश सर, मला एक सांगा की रोजचं 60-70 लिटर दूध कलेक्शन आपलं दररोजचं होतं, तर 60 रुपये प्रति रुपये लिटरने तुमचं रोजचं दूध संकलन म्हणजे किती रुपयाचं होतं समजा?
साधारणतः 3,000 ते 3,500 रुपये होते रोजची.
अच्छा.
हा
आणि 3-3,500 रुपये रोजचं जर धरलं तर त्याच्यामधून खर्च किती आणि तुम्हाला निव्वळ नफा किती?
हा, खर्च सरासरी 1,000 ते 1,500 रुपये खर्च होतो, बाकीचा निव्वळ नफा उरतो.
बरं.
हा
म्हणजे खर्च जर 1000 रुपये समजा 1,500 रुपये धरला तर साडेतीन निम्म, साडेतीनमधून जर 1,500 रुपये काटले तर 2,000 रुपये तुम्हाला.
हा, 2,000 रुपये रोज आरामशीर होतो.
मित्रांनो, 3,000 ते 3,500 रुपये निव्वळ म्हणजे दुधांचं त्यांचं 60-70 लिटर दुधांचं दररोजचं रुपये होतात. आणि त्याच्यातून जर 1,500 रुपये, 1,000 1,500 रुपये जर त्यांनी जर समजा गाईंना पेंट, वालीस आणि आपण बघू शकता, मी तुम्हाला दाखवलेलं आहे की गूळ वगैरे असं बरंचसं काही प्रकार ते पशुखाद्यामध्ये त्या गिरगाईंना देतात. तर ते सगळं काही जे आहे तर ते सगळं काही कपात केल्यानंतर त्यांना 3,500 रुपये 3,500 रुपये दुधाचे दिवसाकाठी उरतात आणि त्याच्यातून 1,500 रुपये गणेश सर म्हणतात की मला खर्च लागतोय आणि ते 1,500 रुपये जर कट केले तर निव्वळ नफा हा 2,000 रुपये त्यांना दररोजचा हे उरतोय. तर गणेश सर, आम्हाला एक सांगा की आपलं चारा व्यवस्थापन कसं आहे की सकाळी समजा तुमचं सगळं उपक्रम सांगा, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत.
म्हणजे सकाळी 5ला उठल्याच्या नंतर पहिलं धारी काढून घेतो. धारीच्या नंतर 5ला धारी लागल्यानंतर 6पर्यंत आमच्या पूर्ण धारी बिरी होऊन जाते. धारी झाल्याच्यानंतर 6 ते 6:30ला चारा पडतो गाईला.
बरं.
7च्या टायमाला पेंट टाकून देतो त्या चाऱ्यावरून. संध्याकाळी पुन्हा सकाळी 10च्या टायमाला पाणी पाजायचे. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे बघतच नाहीत काही, फक्त शेण पडलं तर गोठ्यातलं शेण खाली उडून घेणे, बस तेवढं काम करतो.
बरं.
त्याच्यानंतर संध्याकाळी 4ला सुरू करतो आम्ही उपक्रम. 4ला चारा पडतो, 5 वाजेपर्यंत पेंट पडती, 5:30ला पाणी पाहिजेतो. 5:30ला पाणी पाजल्यानंतर मग धारी काढून घ्यायच्या. त्याच्यानंतर परत त्यांच्याकडे आम्ही जातो नाही, काहीच नाही, फक्त लक्ष देणे, फक्त कुठं गुतले फितले एखाद्या अर्धी बास. बाकी त्यांना चारा 2 टाईम आहे, मेंटेनन्स कमी बाकीच्या गाईपेक्षा त्यांना. अशा हिशोबाने सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास, बार 4 तास आमचा वेळ जातो त्याच्यात.
बरं.
हा, आम्ही 3 ते 4 माणसं तेवढे 4 तास करतो तेवढं.
गणेश सर, आम्हाला एक सांगा की आपल्याला आता 2000 रुपये निव्वळ नफा जर म्हटलं तर महिना काठी 60,000 रुपये महिना होतो. तर आपलं वय किती आहे आजच्या घडीला आणि तुम्ही 9 गायींपासून 60,000 रुपये महिना कमावतात, तर हे तुम्हाला सगळं काही परवडतंय काय सगळं?
नाही, हे सगळं काही परवडतं आहे ना, कारण की सकाळचे 2 संध्याकाळचे 2 4 तास वेळ जातो. असं आपण ड्युटीला जरी गेलं तर आपला कोणी 60,000 रुपये महिना देणार नाही. 60,000 रुपये महिना जरी दिला तर ते 12 घंटे ड्युटी करून घेणार किंवा 8 घंटे ड्युटी करून घेणार. हा, आपलं आपण स्वतःचे मालक आहे, ती कुठं जाऊ शकतो कुठं येऊ शकतो. 4 घंटे ड्युटी केली विषय संपला. 60,000 रुपये महिना आरामशीर येतो आहे आम्हाला. घरचे बी सगळे सुखी आहेत, आम्ही सुखी आहेत एकदम याच्यामध्ये. आणि धंद्याची आम्हाला पहिल्यापासून आवड आहे, आपलं वैयक्तिक व्यवसाय असल्यामुळं काही अडचण नाही.
तर मित्रांनो, कुणाच्या एकात नाही, कुणाच्या दोनात नाही आणि या दुग्ध व्यवसायाच्या धंद्यामध्ये अतिशय सुखामध्ये त्यांचं प्रपंच चाललेलं आहे देशमुख सरांचं. तर आपल्याला असं एक विचारायचं आहे सरांना, मित्रांनो, ह्या ज्या गिरगाई आहेत, जे आपण गणेश सरांकडे जे गिरगाई बघितल्यात, तर गणेश सरांचा दुग्ध व्यवसायासोबत व्यापाराचा व्यवसायसुद्धा त्यांचा आहे. म्हणजे जर मित्रांनो आपण आमची मुलाखत पाहत आहे तर जर कुणाला गिरगाई जर हवी असेल तर उच्च आणि चांगल्या दर्जाची गिरगाई हे गणेश देशमुख सरांकडे आपल्याला अवश्य मिळेल. म्हणजे ते गिरगाई ही याचा व्यापार करतात, मागून घेतात आणि समजा तुम्हाला जी कोणती त्यांच्या गोठ्यावरती उपलब्ध असलेली गिरगाई तुम्हाला पाहिजे असेल, गाभण 2 महिन्याची गाभण, 4 महिन्याची गाभण, यायला आलेली, ताजी यायला आलेली, या परंतु वेलेली असावा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची गिरगाई जर असेल पाहिजे असेल तर मी तुम्हाला खाली जे तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती, मोबाईलच्या स्क्रीनवरती गणेश भाऊ देशमुख सरांचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि गणेश सरांना संपर्क करून तुम्हाला जर गिरगाई हवी असेल, 1 असो, 2 असो, 3 असो, ते तुम्हाला पोहोच करू शकता. आणि जर समजा तुम्ही जर कस्टमर बनून आले आणि जर माझ्या चॅनलचं shetkari Mitra cow palan या चॅनलमार्फत आम्ही आलो आहोत गणेश सर, तर तुम्हाला ते 1000-2000 रुपये हे माझ्या चॅनलमार्फत जर नाव सांगितलं तर हे कमीसुद्धा करून ते देऊ शकतात ना सर?
देऊ शकतो ना, तुम्हाला चॅनल मार्फत आले तेवढा डिस्काउंट देऊ ना, 1000 2000 गाय बघून. आणि 2 टाईम गायची तर खात्री करून घेऊन जायची. आमच्याकडे जेवढे कस्टमर येते तेवढे 2 टाईम गायची पूर्ण खात्री, इथं काय फसवणूक नाही, काही नाही, काही नाही. घरी असता आम्ही, काय बाजारात कुठं अवेलेबल नाही गाई, आपल्या गाई घरी अवेलेबल असतात. हां,
कोणत्याही प्रकार जे
कुठल्या प्रकारची लागली, येलेली लागली ती वेलेली, गाभण लागली तर गाभण, दोन्ही बी प्रकारच्या गाई असतात आपल्याकडं. हा, गाई दोन्ही टाईम आम्ही पिळून दुधाची पूर्ण खात्री करून मग समोरच्या माणसाला देतो. आणि जो माणूस पाळण्यासारखा आहे अशाच माणसाला आम्ही गाई देतो. हा, कारण देशी गाईचं संगोपन आहे ते समोरच्या माणसाकडे बी चांगल्या माणसाकडे काय जायला पाहिजे, तिचा बी व्यवस्थित सांभाळ होण्यात जायला पाहिजे. कोणाला बी देऊन उपयोग नाही आहे तिच्यावाला. आपण गाई वाचवायसाठी करू राहिलो आहे. हा, देशी गाय वाचली पाहिजे अशी हिशोबाने चालू आहे.
गणेश सरांचं एक जे विचार आहे ते मला खूप आवडलेला आहे की देशी गाय जी आहे ती वाचली पाहिजे आणि देशी गाईपासून जे देशी गाईच्या दुधापासून जे आपल्या शरीराला होणारा फायदा आहे तर त्याची खरोखर किंमत कुठेतरी गणेश सरांना कळालेली आहे आणि ती आपल्याला कळावं यासाठी त्यांनी देशी गाईचं गिर गाईचं संगोपन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कुठूनही आलात आणि तुम्हाला गिरगाय कोणत्या प्रकारची पाहिजे असेल तर गणेश सर माझ्या चॅनलचं जर नाव सांगितलं की शेतकरी कावपालन शेख सरांचं चॅनल आम्ही बघून आलेलो आहोत, तर तुम्हाला ते 1000-2000 डिस्काउंट देऊ शकतात. त्यासाठी मी तुम्हाला गणेश सरांचा परत एकदा स्क्रीनवरती नंबर देतो आहे, मोबाईल नंबर. हवी असल्यास तुम्ही त्यांच्या जे स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती संपर्क साधून सायगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येऊ शकता. तर आपले गणेश सर जे आहेत तर गिरगाईपासून गिरगाईंचा सांभाळ करून महिनाकाठी 60,000 रुपये निव्वळ नफा हे कमवतात. तर आपल्याला काय अशक्य आहे. आणि सांगायची एक दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की जे माझे नवतरुण मित्र आहेत तर हे जे यूट्यूब चॅनलवाले आहेत सांगोला, सोलापूर, आता नाव घेणं उचित नाहीत, मी नाव कुणाच्याही चॅनलचं मी नाव घेत नाही, परंतु भरपूर काही बढून चढून सांगायचं, भरपूर काही सांगायचं हे माझ्या चॅनलवरती चालत नाही. जे सत्य आहे तीच घटना मी माझ्या नवतरुण मित्र जे सुशिक्षित मित्र आहे त्यांना आजच्या घडीला नोकऱ्या नाहीत, मग ते जे ओपन कॅटेगरीमधले असतील, जे दुसरे काही असतील, त्यांना नोकऱ्या नाही आहे आणि शेती आहे परंतु त्यांना पर्याय हा सुचलेला नाही. तर हा पर्याय एकदम चांगला आहे दुग्ध व्यवसायाचा. शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय ते करू शकतात, परंतु करू शकतात म्हणजे लय फार मोठं त्याच्यामध्ये मी तुम्हाला लय नफा दाखवायचा हे प्रयत्न आम्ही करणार नाही. दुसऱ्या चॅनलवाले करत असतील मित्रांनो, परंतु मी तुम्हाला अजून बी सांगतोय की आमचा कोणताही हेतू हे नवतरुण मित्रांना उगीच बळी पाडण्याचा नाही. तुम्ही सुरुवातीला शून्यापासून सुरुवात करा. अगोदर तुम्ही 2, 4, 6, 7 अशा गायी घेऊन सुरुवात करू नका. तुम्ही एक गाई घ्या, एका गाईपासून तुमचा निव्वळ दूध किती जातं आहे, त्याचं तिला खाद्य किती लागतंय आणि निव्वळ नफा उरतोय किती, हे संपूर्ण कॅल्क्युलेशन करून जर तुम्हाला एका गाईपासून तुम्हाला वाटतंय का आपल्याला परवडतंय तरच गाई वाढवायचा प्रयत्न करा मित्रांनो. अन्यथा मी माझी किंवा अन्य कोणाची व्हिजिट अगर तुम्ही बघितली आणि लगेच भरपूर लय मोठ्या लोणीला घोडेगाव बाजारला जाऊन लगेच लय मोठ्या गाई 7-8 गाई खरेदी करून ते दुग्ध व्यवसाय केला, असा प्रकार करू नका. थोड्यापासून सुरुवात करा. तुम्हाला जमतंय का, शेण उचलणं तुमच्याच्याने होतंय का, तुमच्याच्याने सगळ्या गोष्टी होते आहेत का हे संपूर्ण बघून कागदी हिशोब आणि पेन घेऊन बसू नका आणि किती उरतं आणि किती निघतं आणि किती जातं ह्याच्यावरती जाऊ नका. अगोदर तुमच्याने सगळं होतंय का हे बघा आणि त्याच्यानंतरच दुग्ध व्यवसायामध्ये शिरा. परंतु मी एक सांगेन, दुग्ध व्यवसायामध्ये फायदा आहे नक्कीच. जो आपल्या महाराष्ट्रातील तरुण बेरोजगार मित्र आमचे आहेत त्यांच्यासाठी मी सांगतोय की दुग्ध व्यवसायामध्ये तुम्हाला खरोखरच शेतीला हा जोडधंदा अतिउत्तम आहे. गणेश सरांकडूनच आपण जाणून घेऊया. सर, आपलं शिक्षण किती झालेलं आहे?
शिक्षण माझं दहावी झालेलं आहे.
बरं, दहावीनंतर?
दहावीच्या नंतर पुढं शिक्षणच नाही केलं, दूध व्यवसायातच उतरलं आम्ही.
बरं, म्हणजे गणेश सरांचं दहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि दहावीनंतर त्यांनी दुग्ध व्यवसायामध्ये उडी मारली आणि दुग्ध व्यवसायामध्ये भरारी चांगलीच प्रकारे त्यांनी घेतलेली आहे.
हां.
तर मला सांगायचं असं आहे की आज गणेश सरांना 60,000 रुपये प्रति महिना निव्वळ नफा पडतोय. आता मी जर यूट्यूबला टाकलं आहे का गणेश देशमुख सरांना निव्वळ नफा हा 60,000 रुपये महिना निव्वळ नफा आहे, लगेच एखाद्याने पाहायचं आणि त्याच्यावरती कृती करायची, हे असं करू नका. तुम्ही थोड्यापासून सुरुवात करा, थोड्यापासून जग निर्माण करायची, शून्यापासून जग निर्माण करायचं सवय लावा, तरच तुम्ही कोणत्याही धंद्यामध्ये यशस्वी होताल. परंतु मला सांगायचं एक आहे की शेतीला जोडधंदा, महाराष्ट्रामध्ये आपण जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत, शेतीला जोडधंदा हा दुग्ध व्यवसाय अतिउत्तम पर्याय आहे. गणेश सरांकडून आपण जाणून घेतलेला आहे आणि परत एकदा जाणून घेऊ. सर, गणेश सर, जे आपले महाराष्ट्रामध्ये जे आपले मित्र बघतायत आपल्याला, तर जे सुशिक्षित बेरोजगार आहे, BA, MA, 12वी 10वी जे झालेले मुलं आहे, तर शेतीला जोडधंदा म्हणून हा दुग्ध व्यवसाय कसा आहे?
शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय फायद्याचाच आहे.
बरं सर, मला एक सांगा, ज्यांच्याकडे 5 एकर 10 एकर जमीन असूनही ज्यांचे आईवडील वयोवृद्ध झालेले असतात, परंतु ते मुलं BA MA झालेले असतात आणि मुंबई पुण्यासारख्या म्हणजे शहरासारख्या ठिकाणी ते 10 आणि 15,000 रुपयाच्या महिनाकाठी नोकरीसाठी पळतात, वनवन भटकत असतात, तर त्यांच्यासाठी तुमचा हा दुग्ध व्यवसायाविषयी काय संदेश राहील एकदा सांगा.
नोकरीपेक्षा दूध व्यवसाय हा स्वतःचाच आहे, त्याच्यामुळं परवडतो. गाव सोडून बाहेर राहण्यापेक्षा गावातच शेती करून इथं आईवडिलापाशी राहिलं ते फायदेशीर राहतं उलट.
आपण आपल्या स्वतःच्या धंद्यामध्ये आपण स्वतः मालक असतो, कोणाचे नोकर बनून राहत नाही, असं गणेश सरांचा महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगारांना संदेश आहे. तर गणेश सरांनी आपल्याला वेळात वेळ काढून मोलाची मुलाखत दिली, त्याबद्दल गणेश सर आपलं मनापासून मी आभारी आहे.
आपले पण आम्ही आभारी आहोत. आपण वेळ काढून आमच्याकडे आली, आम्हाला वेळ दिला. चालेल, धन्यवाद.
मित्रांनो, अशीच भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये दुग्ध व्यावसायिकांच्या सोबत. तोपर्यंत नमस्कार.